नगरपालिकेच्या जाचक वसुली धोरणाविरोधात भंडारा इथल्या बीटीपी भाजी बाजारात शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक झाला. नगरपालिका ठेकेदाराच्या 5 रुपये वसूल करण्याच्या निर्णयाचा निषेध म्हणून आक्रमक शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल रस्त्यावर फेकत नगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. भंडारा नगरपालिका प्रशासनानं ठेकेदाराच्या माध्यमातून मार्केटमध्ये येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याकडून एका बोऱ्यामागे 5 रुपये वसुली सुरू केली आहे. आधीच महागाई आणि निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सोसणाऱ्या शेतकऱ्यांनी या अघोषित कराला तीव्र विरोध दर्शवलाय.
2015 ते 21 पर्यंत असे कोणतेही टॅक्स त्या शेतकऱ्यावर लावले नाही आणि आता हे नवीन नियम लावले, एका ठेकेदाराला कंट्रॅक्टर देऊन त्याला जबरन त्याला त्याच्या घुसगिरी करून त्याच्यामध्ये शेतकऱ्यावर प्रति 20 किलोचा बोरा 5 रुपये लावलेला जातो. त्या विरोधामध्ये हे संपूर्ण लोक रस्ता जाम केलेला आहे. आणि आज या शेतकऱ्यांच्या कमसे कम एका दिवसामध्ये कमसे कम या मार्केटमध्ये 10 लाखाचं नुकसान झालेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा आज संक्रांतीचा दिवस आहे, मोठा मार्केट असतो, पण आज तुम्ही बघा इथं आलेलं आहे तुम्ही, आम्ही रस्त्यावर उभे आहोत आणि आम्ही थोड्या वेळामध्ये हे शेतकरी बीटीबीला ताला मारणार होते. आम्ही मला थांबून जा, पहिले मीडियाला येऊ द्या, त्यांना माहिती झालं पाहिजे. या उद्देशाने सर आम्ही हा मार्केट त्याच्या बाहेर आम्ही उभे आहोत. कोणताही शेतकरी त्यांना टॅक्स द्यायचा अधिकार नाही, म्हणजे बाजार चिठ्ठी प्रति 20 किलोचा बोरा 5 रुपये हेच सांगतो.
बालाघाट, गोंदिया, तिरोडा, नागपूर, वाराशिवनी ह्या मंड्या कोणत्याही प्रकारची बाजार चिठ्ठी किसान कास्तकाराकडून घेत नाही आणि इव्हन कच्च्या मालाला कोणताच टॅक्स किंवा कोणतीच चिठ्ठी ही सरकारकडून मान्य नाही. पण भंडारा मंडी आता टॅक्स घेत आहे आणि त्यामुळे आज 14 जानेवारी हा बाजाराचा चांगला चांगला बाजाराचा दिवस असल्या कारणानं त्यांनी पूर्ण बाजाराला ते टॅक्स वसुलीचा निर्णय घेतलेला आहे.
नगर परिषदने दिलेले ठेकेदार नगाप्रमाणे पैसे मागत आहे. त्यांचं म्हणणं आहे की प्रति नग 5 रुपये एका गाडीचे टनची, जर 1 टन माल आला तर 1000 रुपये, 1500 रुपये असे एका प्रति गाडी ह्याप्रमाणे ते वसुली मागत आहेत. आम्ही शेतकऱ्यांकडून बाजार चिठ्ठीचे पैसे घेत नाही. आमचं म्हणणं आहे की आम्ही बाजार चिठ्ठी घेत नाही, त्यामुळे आम्ही बाजार चिठ्ठी देणार नाही. त्यांचं म्हणणं आहे तुमच्याकडे जेवढा माल येतो ते प्रतिनग 5 रुपये तुम्ही स्वखिशातून द्या, स्वतःच्या खिशातून द्या.
आज या ठिकाणी या कोणी हा निर्णय घेतला आम्हाला कास्तकारांना काही माहीत नाही, पण या ठिकाणी आमच्याकडून चिठ्ठी वसूल करण्याचा जो प्रयत्न केला त्यामुळे आम्हाला आमच्या मालाला आम्हाला या रोडवरती विकण्याची आज बाजू आलेली आहे आणि यामुळे आम्ही या नगर परिषदच्या आणि या सरकारचा निषेध करत आहोत.